ठाकरे गटातील खासदार संजय राऊत यांनी ठाणे लोकसभाचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारार्थ ठाणे शहरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेला संबोधित केलं. यावेळी संजय राऊत यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं ठाण्यावर बारीक लक्ष होतं. आजही शिवसेना प्रमुखांचं म्हणजेच उद्धव ठाकरे यांचं ठाण्यावर तितकंच लक्ष आहे. ठाणे हा आपला बालेकिल्ला आहे. येथील लोकसभा निवडणूक सहज जिंकू असा विश्वास यावेळी संजय राऊत यांनी व्यक्त केला. दिवंगत नेते आनंद दिघे यांच्याबद्दलही राऊत बोलले. आनंद दिघे यांची संपत्ती म्हणजे त्यांचे कार्यकर्ते होते, परंतु आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाचा सातबारा तोतया मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या नावावर केला असल्याचा घणाघाती टीका यावेळेस श्री संजय राऊत यांनी केली आहे. चार जूननंतर ठाण्यातली जनता सत्ताधाऱ्यांना ठाण्यातनं पळवून लावेल आणि मोदींचं पार्सल हिमालयात जाईल असं वक्तव्य देखील यावेळी श्री संजय राऊत यांनी केलं.
आश्रम दिघे साहेबांची एकमेव इस्टेट आनंद आश्रम. जसं आमचं सगळ्यांचं एक मातोश्री आहे तसं ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या नावानं एक आनंद आश्रम आहे, बरं का. ते त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतलं. इतकी लफंगेगिरी दिघे साहेबांच्या नावानं करणारा माणूस हा दिघ्यांचा वारसदार आणि बाळासाहेब ठाकरेंचा वारसदार होऊ शकतो का? उद्धव साहेबांनी त्याला विचारलं असेल कदाचित, मला आता असं वाटतंय, मी साहेबांना ओळखतो उद्धवजींना, काय हो शिंदे, दिघ्यांची काय इस्टेट बिस्टेट तुम्ही परस्पर हडप तर केली नाहीत ना?
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.